श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान प्रभू श्रीरामांची स्वारी आपल्या प्रजेचं हित जाणणारी, आपल्या प्रजेचं कल्याण जाणणारी, असा धर्मज्ञ राजा, प्रजेचं सुख जाणणारा, प्रजेच्या दुःखामध्ये सहभागी होणारा, एक दिवस आपल्या प्रजेची स्थिती जाणून घेण्यासाठी प्रभू श्रीरामांची स्वारी रात्रीच्या वेळी गुप्तपणे फिरत होती. त्यांनी कुणाचं तरी बोलणं ऐकलं. तो बोलताना आपल्या पत्नीला असं म्हणत होता की तू दुष्ट आहे आणि कुलटा आहेस, तू दुसऱ्याच्या घरी राहून आली आहेस. स्त्रीलोभी राम खुशाल सीतेला ठेवून घेत असले तरी मी पुन्हा तुला घरात घेणार नाही, जर तू अशा प्रकारे बाहेर फिरत राहिली तर. खरंच मंडळी, मूर्ख लोकांना खुश ठेवणं किती अवघड आहे ना. जेव्हा श्रीरामांनी अनेकांच्या तोंडून ही गोष्ट ऐकली तेव्हा इति लोकात बहुमुखात दुराराध्यादसंविदः पत्याभीतेन सा त्यक्ता प्राप्ता प्राचेतसाश्रमम्. प्रभू श्रीराम बघतायत, यद्यपि शुद्धम लोकविरुद्धम. प्रभूंनी लोकापवादासाठी जानकी देवीचा त्याग केला. वनामध्ये जानकी देवीला नेऊन सोडण्यात आलं. वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये त्या राहत होत्या. त्यावेळेला जानकी मातेची स्वारी गर्भवती होती. नवमास पूर्ण झाले. वेळेताच त्यांनी दोन जुळ्या पुत्रांना जन्म दिला. वाल्मिकींनी त्यांचं जातकर्मादी संस्कार करून त्यांना कुश आणि लव असे नावं ठेवले. राजा, लक्ष्मणाला अंगद आणि चित्रकेतू असे दोन पुत्र झाले. भरतालाही तक्ष आणि पुष्कर असे दोन पुत्र होते. त्याप्रमाणे शत्रुघ्नालाही दोन मुलं झाले. एकाचं नाव होतं सुबाहू आणि दुसऱ्याचं होतं श्रुतसेन. भरताने दिग्विजय करताना कोट्यावधी गंधर्वांचा संहार केला होता. त्यांनी त्यांची सर्व संपत्ती आणून प्रभू श्रीरामांना सोपवली होती. शत्रुघ्नाने मधुवनामध्ये मधूचा पुत्र लवण या राक्षसाला मारून तिथे मथुरा नावाची नगरी वसवली होती.
श्रीरामांनी त्याग केलेल्या सीतादेवींनी पुत्रांना वाल्मिकींच्या हातात सोपवलं आणि श्रीरामांच्या चरणकमलांचं ध्यान करीत भूमीमध्ये प्रवेश केला. ही वार्ता ऐकून श्रीरामांनी बुद्धी पुरस्सर शोकावेग आवरण्याचा प्रयत्न केला, पण जानकी देवीच्या गुणांची आठवण होऊन ते आपला शोक आवरू शकले नाही. राजा, हा स्त्री आणि पुरुषाचा संबंध सगळीकडे अशाच प्रकारे दुःखाला कारणीभूत ठरतो. श्रेष्ठ लोकांनाही तो दुःख देतो. मग गृहासक्त विषयी पुरुषांच्या संबंधी काय होणार? शोकच होणार. यानंतर राजा प्रभू श्रीरामांनी ब्रह्मचर्य धारण करून तत ऊर्ध्वं ब्रह्मचर्यं धारयञ्जुहोत् प्रभुः त्रयोदशाब्दसाहस्त्रमग्निहोत्रमखण्डितम्. प्रभू श्रीरामांनी जे ब्रह्मचर्य धारण केलं राजा, ते 13,000 वर्षांपर्यंत अखंड अग्निहोत्र धारण करून राहिले. त्यानंतर आपले स्मरण करणाऱ्या भक्तांना हृदयात दंडकारण्यातील काटे लागलेले आपले कोमल चरण ठेवून ते ज्योतिर्मय आत्मस्वरूपात अंतर्धान पावले. भगवंताच्या सारखा प्रतापशाली दुसरा कोणीही नाही, मग त्यांच्यापेक्षा वरचढ असं कोण होऊ शकेल? देवतांनी प्रार्थना केल्यानंतर त्यांनी हा अवतार धारण केला होता. प्रभू श्रीरामांच्या बाबतीत ही काही गौरवाची गोष्ट नाही आहे की त्यांनी शस्त्रास्त्रांनी राक्षसांना मारलं, समुद्रावर सेतू बांधला. तसं पाहता राजा, अरे त्यांना वानरांचं साह्य घेण्याची काय आवश्यकता होती? पण ही सगळी भगवंताची लीला होती. राजा, यस्यामलनृपसदस्यु यशोधुनापि, ज्यांचं निर्मल यश सर्व पाप नाहीसं करणार असून ते दिग्गजांचे काळे शरीरसुद्धा आज उजळल करते. मोठमोठे ऋषी राजांच्या सभेमध्ये ज्यांचं गायन करतात, स्वर्गातली देव आणि पृथ्वीवरचे राजे आपले किरीट जेथे टेकवतात, त्या श्रीरामांच्या चरणी सदैव नतमस्तक राहिलं पाहिजे. राजा, ज्यांनी श्रीरामांचं दर्शन घेतलं, त्यांना स्पर्श केला, त्यांचा सहवास लाभला आणि अनुयायित्व स्वीकारलं, ते सगळे अयोध्या निवासीसुद्धा त्याच लोकी गेले जिथे योगी योग साधनेत जातात. राजा, पुरुषो रामचरितं श्रवणैरुपधारयन् आनृशंस्तपरो राजन कर्मबंधैर्विमुच्यते. राजा, जो मनुष्य आपल्या कानांनी श्रीरामांचं चरित्र ऐकतो त्याला सरलता, कोमलता आदी गुणांची प्राप्ती होती आणि तो कर्मबंधनापासून मुक्त होतो. राजा, बुभुजे च यथा कालम कामं धर्ममपीडयन. सर्व स्त्री पुरुष ज्यांच्या चरणकमलांचं ध्यान करीत असतात ना, तेच भगवान प्रभू श्रीराम धर्माच्या मर्यादांचं पालन करीत वेळ काळानुसार भोगांचा उपभोग घेत पुष्कळ वर्षापर्यंत या भूमंडळावरती राज्य करत राहिले. राजा, हा जो कुश होता या कुशाचा पुत्र झाला अतिथी, त्याचा पुत्र झाला निषध, निषदाचा नभ, नभाचा पुंडरीक आणि पुंडरीकाचा क्षेमधन्वा नावाचा मुलगा झाला. क्षेमधन्व्याचा देवानिक, देवानिकाचा अनिह, अनिहाचा परियात्र, परियात्राचा बलस्थ आणि बलस्थाचा पुत्र झाला वज्रनाभ. हा सूर्यवंशाचा अंश होता. वज्रनाभापासून खगण, खगणापासून विधृती, विधृतीपासून हिरण्यनाभ उत्पन्न झाला. राजा, हा जैमिनीचा शिष्य आणि योगाचार्य होता. राजा, कोसल देशनिवासी याज्ञवल्क्य ऋषींनी त्याचं शिष्यत्व स्वीकारलं आणि त्याच्याकडून अध्यात्म योगाचं शिक्षण घेतलं होतं. तो योग हृदयाची अज्ञानग्रंथी तोडणारा तसंच परमसिद्धी करून देणारा होता. राजा, हिरण्यनाभाचा पुष्य, पुष्याचा ध्रुवसंधी, ध्रुवसंधीचा सुदर्शन, सुदर्शनाचा अग्निवर्ण, अग्निवर्णाचा शीघ्र आणि शीघ्राचा पुत्र मरू झाला. राजा, मरूने सिद्धी प्राप्त करून घेतली आणि तो सध्यासुद्धा कलाप नावाच्या गावात राहतो. कलियुगाच्या शेवटी सूर्यवंश नाहीसा झाल्यावर तो त्या वंशाचं पुनरुज्जीवन करणार आहे. मरूपासून प्रसुश्रुत, त्याच्यापासून संधी आणि संधीपासून अमर्षण नावाचा राजा झाला. राजा, अमर्षणाचा महस्वान आणि महस्वानाचा विश्वसाहव्य झाला. त्यापुढे प्रसेनजित, प्रसेनजिताचा तक्षक आणि तक्षकाचा पुत्र बृहद्बल झाला. परीक्षिता, या बृहद्बलाला तुझ्या पित्या अभिमन्यूने मारले. इक्ष्वाकू वंशाचे इतके राजे होऊन गेले. आता इथून पुढे होणाऱ्या राजांविषयी ऐक. बृहद्बलाला बृहदरण्य झाला. बृहद्रणाचा उरुक्रिय, त्याचा वत्सवृद्ध, वत्सवृद्धाचा प्रतिव्योम, प्रतिव्योमाचा भानु आणि भानूचा पुत्र सेनापती दिवक असा होणार आहे. दिवकाचा वीर सहदेव, सहदेवाचा बृहद्रश्व, बृहद्रश्वाचा भानुमान, भानुमानाचा प्रतिकाश्व आणि प्रतिकाश्वाचा पुत्र पुढे सुप्रतीक होईल. सुप्रतीकाचा मरुदेव, मरुदेवाचा सुनक्षत्र, सुनक्षत्राचा पुष्कर, पुष्कराचा अंतरिक्ष, अंतरिक्षाचा सुतपा आणि त्याचा पुत्र अमित्रजीत होईल. अमित्रजितापासून बृहद्राज, बृहद्राजापासून बर्ही, बर्हीपासून कृतंजय, कृतंजयापासून रणंजय आणि त्यापासून संजय होईल.
संजयाचा शाक्य, त्याचा शुद्धोद, शुद्धोदाचा लांगल, लांगलाचा प्रसेनजित आणि प्रसेनजिताचा पुत्र क्षुद्रक होणार आहे. क्षुद्रकापासून रणक, रणकापासून सुरथ, सुरथापासून या वंशातला शेवटचा राजा सुमित्र याचा जन्म होईल. ते सगळेजण बृहद्बलाचे वंशज होतील. राजा, इक्ष्वाकूंचा हा वंश सुमित्रापर्यंत राहील, कारण सुमित्र राजा झाल्यानंतर कलियुगात हा वंश समाप्त होईल. राजा, अशा प्रकारे मी तुला इक्ष्वाकू वंशाचा विस्तार सांगितला. राजा, इक्ष्वाकूचा पुत्र होता निमी. त्यांनी यज्ञ प्रारंभ करून महर्षी वशिष्ठांना ऋत्विज होण्यासाठी आमंत्रित केलं होतं. वशिष्ठ म्हणाले होते की राजा, इंद्राने आपल्या यज्ञासाठी मला अगोदरच आमंत्रण दिलंय. त्याचा यज्ञ पुरा करून मी तुझ्याकडे येईल. तोपर्यंत तू माझी वाट पहा. जोपर्यंत इंद्राचा यज्ञ पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुझ्याकडे येणार नाही, तू वाट बघ. हे ऐकून राजा निमी गप्प बसला आणि वशिष्ठ मुनींची स्वारी इंद्राचा यज्ञ करण्यासाठी गेली. विचारी निमीने जीवन क्षणभंगूर आहे असं समजून गुरु वशिष्ठ परतण्याआधीच दुसऱ्या ऋत्विजांकरवी यज्ञ आरंभ केला. जेव्हा गुरु वशिष्ठ परत आले तेव्हा त्यांनी निमीचा यज्ञ प्रारंभ झालेला पाहून त्या निमीला शाप दिला की स्वतःला शहाणा समजणाऱ्या निमीचा देह पडो. निमीनेही धर्माप्रमाणे न वागणाऱ्या गुरूंना शाप दिला की लोभामुळे धर्म न जाणणाऱ्या आपल्या शरीरसुद्धा त्याचाही त्याग हो. असे म्हणून आत्मविद्येत निपुण असलेल्या निमीने आपल्या शरीराचा त्याग केला. इकडे आमच्या पणजोबा वशिष्ठांनी सुद्धा आपल्या शरीराचा त्याग करून मित्रावरुणांपासून उर्वशीच्या ठिकाणी जन्म घेतला. श्रेष्ठ मुनींनी निमिराजाचं शरीर सुगंधी वस्तूंमध्ये ठेवलं. जेव्हा याग समाप्त झाला तेव्हा आलेल्या देवांना त्यांनी प्रार्थना केली की देव हो, राज्ञो जीवतु देहोयम प्रसन्ना प्रभवो यदि त्यथेत्युक्ते निमिः प्राह मा भून्मे देहबंधनम. हे देवांनो, जर तुम्ही समर्थ असाल आणि प्रसन्न असाल तर राजा निमीचं हे शरीर पुन्हा जिवंत करा. देव तथास्तु म्हणाले. राजा त्यावेळेला निमी म्हणाला, मला देहाचं बंधन नको. मुनिजन आपल्या बुद्धीला श्री भगवंतामध्ये स्थिर करून त्यांच्या चरणकमलांचे भजन करतात. हे शरीर नाहीसे होणार या भीतीने ते या शरीराशी काहीही संबंध ठेवू इच्छित नाही. निमिराजाचं हे बोलणं ऐकून देव म्हणाले, निमिराजा शरीराशिवाय प्राण्यांच्या डोळ्यांमध्ये आपले इच्छेनुसार राहतील. तो तिथे राहून सूक्ष्म शरीराने भगवंताचे चिंतन करील. पापण्यांच्या उघड झापेवरून त्याच्या अस्तित्वाची कल्पना येईल. राजा नसेल तर लोकांमध्ये अराजकता माजेल असा विचार करून महर्षींनी निमीच्या शरीराचं मंथन केलं. त्या मंथनातून एक कुमार उत्पन्न झाला. अलौकिक रीतीने जन्म घेतल्यामुळे त्याचं नाव जनक झालं.
देहरहित अशा निमीपासून उत्पन्न झाल्यामुळे वैदेह आणि मंथनातून उत्पन्न झाले, त्यामुळे त्या बालकाचे नाव मिथिल असं पडले. त्याने मिथिलापुरी वसवली. परीक्षिता, या वंशाचा विस्तार पुढे कसा झाला, या जनकराजाच्या वंशाचा विस्तार झालेल्या राजांची कथा तुला उद्याच्या भागामध्ये सांगेल. जय जय रघुवीर समर्थ.